नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळे लोक? बरे आहेत ना? चला, आज आपल्याला भाजी बनवायची आहे सोयाबीनची, झटकीपट एकदम. ठीक आहे, चला आता पीठ मळलेलं आहे, मी मळून तुला ते रोज तुम्हाला पिठाचं तर नाही दाखवू शकत ना, मग तुम्ही आता रोज रोज तेच काय दाखवते, तुम्हाला अलग अलग दाखवायचा मी प्रयत्न करते. ठीक आहे, तर आज मी सोयाबीनची भाजी बनवत आहे. त्या भाजीसाठी कशी बनवायची कशी नाही ते पण तुम्हाला मी दाखवते. ठीक आहे, चला चला, हे सोया आहे, हा सोया बनवायचा आपल्याला मस्तपैकी एकदम. पण हा सगळा नाही बनवायचा आहे, माझ्या भावाने आणला इकडं. तर म्हटलं चला सोयाबीनची सब्जी बनवूया. ठीक आहे, त्याच्यासाठी बघा मी काय काय घेतलं ते बघू शकताय तुम्ही. आता हे मी कोथिंबीर घेतली, लसूण आहे, अद्रक आहे, खोबरं आहे, 2 कांदा, 2 टमाटर. आता हे बघा, हे घेते काढून, जेवढं आपल्याला पाहिजे. हे पण जास्त बनतं आहे, आता तुम्ही म्हणता सगळं बनवायला लागले का, हे खूप जास्त बनतं. ठीक आहे, चला एवढं बाद झालं आपल्याला, कारण आपल्या किती आता आमची जवळजवळ 8 लोकं आहेत. तर आता हे बघा एवढं आपण बनवूया एकदम. ठीक आहे, चला चला, हा काही सगळं मी कापून घेतलेलं आहे. अद्रक घेतलंय, खोबरं घेतलंय, धनिया घेतलाय, कांदा घेतलाय, लसूण घेतलाय, टमाटो घेतलाय. ठीक आहे, आणि हे आपला सोया. आता ह्याच्यासाठी मला गरम पाणी करायला ठेवायचंय, त्याच्यामध्ये हळद आणि मीठ हे टाकून थोडंसं उकळून घ्यायचं आहे. ठीक आहे, चला बघूया. चला, हे आता पाणी गरम झालेलं आहे, ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे ह्या पाण्यामध्ये. ठीक आहे, बघा त्याच्यानंतर आपल्याला हे हळद टाकायची बघा ह्याच्यामध्ये. ठीक आहे, आणि थोडंसं उकळा आणून द्यायचं चांगलं, तसं गावून जे हे झालेलं आहे. चला आता हे मी गरम पाणी झालं आहे, ह्याच्यामध्ये हे टाकते बघा सोया. ह्याला मस्तपैकी ह्याला उकळून घ्यायचं चांगलं. हे बघा, एक ह्याचं पाणी काढायचं सगळं. हे बघा, आता ह्याला थंड होऊन ह्याचं पाणी काढून घेते. ठीक आहे, चला हे कढाई टाकले, ह्या कढाईमध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे बघा, हे तेल टाकते. ठीक आहे, आणि ह्याच्यानंतर मी हे लसूण, अख्खा लसूण मी असा टाकते तेलावर. चला हे आता आहे ना, हे लसूण मी अख्खा भाजून का घेते पूर्ण बघा, म्हणजे कळेल तुम्हाला. हे बघा, हे सगळं असा भाजून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना, तुमच्याकडे लाल मिरच्या असतात ना, लाल मिरच्या ते पण ह्यात टाका, धना असेल ना ते पण ह्यात टाका, अख्खं धनं. आता माझ्याकडे धनिया पावडर आहे तर मी टाकत नाही. हे बघा, आता हे आपल्याला खोबरं टाकते बघा, खोबरं तेलावर. आता हे ओलं खोबरं आहे, पण जास्त कोण सुकं खोबरं टाकत जावा, आणि ओलं खोबरं पण छान लागतं, असं काही नाही, पण मी तेलावर चांगलं ह्याला फ्राय करून घेते. बघू शकता एकदम. हां ठीक आहे, चला बघत राहूया, अर्धा कच्चा अर्धा पक्का एकदम सगळं सगळं करूया आपण जरा.
आता हे बघा, हे खोबरं मी अर्ध कच्चं अर्ध पक्क भाजलेलं आहे थोडंसं एकदम. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला अद्रक टाकायचे. हे बघा, हे अद्रक बी आहे, अद्रक टाकले. त्याच्यानंतर आपल्याला हे कांदा आहे, कांदा टाकायचा आहे. कांदा बी थोडासा आपल्याला लालसर करायचा आहे. हां बघा, सगळ्यांचा तरीका अलग असतो बनवायचा, बरोबर आहे का नाही? हे बघा, हे कांदा मस्तपैकी एकदम हलका ब्राऊन करून घेऊया भाजून. बघू शकता तुम्ही हे सगळं. चला चला, एक कांदा चांगला आता बघा लालसर होत आलेला आहे. तर चला आता अजून ह्याला चांगला भाजूया एक 10 मिनटं. आता आपल्याला ह्याच्यावर आहे ना हे खोबरं बी टाक, सॉरी टमाटर बी टाकूया थोडंसं भाजायला. ठीक आहे, हे सगळं भाजून घ्या. किंवा तुम्ही नाही भाजलं तर असं कच्चं पण टाकू शकता, कच्चं पण टाकू शकता, असं काही नाही एकदम. पण मी भाजून टाकायला पसंत करते एकदम. मसाला छान होतो एकदम, कलर पण छान येतो एकदम. ठीक आहे, चला हे बघा, आता ह्याला अजून उलटं पालटं करायचं चांगलं. आता हे बघा एकदम कलर छान आलाय, म्हणजे असं लालसर झालेलं आहे. कॅमेऱ्यामध्ये जरा अलग दिसतंय, पण बघायला गेलं तर ह्याला लाल चांगला कलर होत आलाय. तर ह्याला अजून एक 10-15 मिनटं मी भाजणार आहे. ठीक आहे, चला. आणि मग ह्याला काढून घेते आणि ह्याच्यानंतर मग ते आपण सोया गरम पाण्यात टाकला ते काढून घेतलाय, त्याच्यानंतर तेल टाकायचं, ते तुम्हाला दाखवा. चला चला, ह्याला आता चांगला भाजलेला आहे, तर हे काढून घेऊया आपण. बघू शकता थोडंसं तेल राहिलेलं आहे, तर ह्या तेलावरच आपल्याला सोया जो गरम पाणी टाकलं ते काढून घ्यायचं, म्हणजे ह्यात टाकायचं ह्याच्यातच. हे बघू शकता एकदम. आज गुरुवार आहे, स्वामींचं नाव घेत मी भाजी बनवली, तुम्ही पण देवाचं नाव घेऊन भाजी बनवत जावं, खूप बरकत येते देवांचं नाव घेऊन. ठीक आहे, तर आता हे आपलं आहे कढाई. चला आता हे आहे ना आपलं, ते ह्याच्यातलं मी सगळं पाणी काढलेलं आहे बघा, तर हे ह्याच्यात टाकून घेते. ठीक आहे, थोडंसं परतून घ्यायचं आता आपल्याला. हे बघू शकता तुम्ही, हे बघा थोडंसं मीठ टाकलेलं आहे पहिलेच आपण ह्याच्यामध्ये, आणि हळद पण टाकलेलं आहे. तर आपल्याला हे थोडंसं परतून घ्यायचं आहे तेलावर. ठीक आहे, बघा किती मस्त आहे एकदम. ठीक आहे, चांगलं परतून घ्यायचं याला. जास्त तेल बी आता म्हणजे तेल टाकायची काही गरज नाही, कारण त्या कांद्यामध्ये बी तेल टाकलेलं होतं मी. तर तुम्हाला टाकायचं असेल तर ह्याच्यात तेल अजून टाकायचं आहे तुम्हाला, तर टाकू शकता. तर मी हे जास्त तेलावर नाही करत, हाय ह्याच्यामध्ये तेल ह्याच्यातच फ्राय करते थोडंसं. ठीक आहे, चला हे आता मसाला आपल्याला हलका थंड करून हे भाजायचं आहे आणि ह्याचा तुम्हाला मी पेस्ट दाखवते एकदम. ठीक आहे, चला चला मी एकदा हलवते.
हे बघू शकता एकदम. चला चला, आता हे फ्राय करून घेतलेलं आहे, हे मी काढून घेते. ठीक आहे, सगळं काढून घेते. चला, आता हे तेल टाकले. तेलामध्ये मला आता हे धनिया पावडर टाकायचं आहे. हे बघा, धनिया पावडर आहे, एक चमचा अर्धा चमचा टाकते. त्याच्यानंतर ही आपल्याला आहे थोडीशी हळद टाकते. ठीक आहे, त्याच्यानंतर आपल्याला हे चांगलं गरम होऊ द्या बघा चांगलं. ठीक आहे, धनियाला आहे ना कधी बी तेलामध्ये फ्राय करायचं जरा, हे शिजवून निघायचं जरा, शिजून म्हणजे शिजायला पाहिजे जरा ह्याला. ठीक आहे, चला बघूया जरा. त्यानंतर गरम मसाला आहे बघा थोडासा, हे गरम मसाला टाकते ह्याच्यावर तेलावरच. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर हे आपलं गावरान तिखट एक चमच टाकते आणि थोडासा टाकते, कारण जास्त तिखट नाही पाहिजे आपल्याला गावरान. ठीक आहे, आणि थोडंसं मीठ टाकते. ठीक आहे, लागलं तर आपण पुन्हा टाकूया. ठीक आहे, आणि हे आपल्याला धनिया मुद्दाम तेलावर टाकायचा, हे बघू शकता तुम्ही. ठीक आहे, आणि जर तुम्ही आता जसं कढाईमध्ये ते फ्राय केलं होतं ना सोया, तुम्ही ह्याच्यात पण टाकू शकता. आणि त्याच्यानंतर मग हे आपण जर मसाला भाजला आहे ना, एकदम कांदा टमाटर हे सगळं भाजलं आहे ना, मग त्यानंतर हे टाकायचं. ह्या सोया तो आता मी भाजून घेतला आहे सोया पहिला, तर तुम्ही काय करा, असं टाकल्यानंतर तुम्ही सोयाला थोडंसं परतून घ्या ह्याच्यामध्ये. आता मी परतलेला आहे त्याच्यामुळे मी परतत नाही. आता ह्याच्यामध्ये मी हे आपला टमाटर, कांदा, खोबरं हे मसाला आहे बघा मी वाटून घेतलेलं हे बघा. ठीक आहे, हे आहे सगळं. हे असं आता आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही मसाला बघा खूप छान होतोय मसाला, नुसतं बघत राहावा, अजिबात लाईक करू नका, चालेल मला न लाईक करता पण चालेल मला. कसं आहे भावांनो, चांगली गोष्ट केल्यानंतर माणसाने जरा तुम्ही पण मला हे होते म्हणजे चांगलं शिकवायला मला आवडतं एकदम, पण तुम्ही मला लाईकच नाही करत म्हणजे ह्याचा अर्थ मला ना लाईकच नको. आता मी तुम्हाला लाईकच नाही मागणार, नको, नका करू लाईक. ठीक आहे, हे बघा हे मसाला कसा एकदम मस्तपैकी भाजून द्यायचा आता ह्याचा, हे बघा. ठीक आहे, आता हे आपला मिक्सर आहे, ह्या मिक्सरमधला जो बी मसाला राहिलेला आहे तो पण आपल्याला काढायचा आहे, थोडा थोडा करून. आणि त्याच्यानंतर काढल्यानंतर जे काय राहतंय ते पाणी त्याचं धुवून घ्यायचं एकदम. ठीक आहे, आणि ते पाणी कच्चं पाणी ह्यात नाही टाकायचं, पाणी एका साईडला गरम करायला ठेवायचं एकदम. ठीक आहे, बघू शकता मस्त कलर येतो आहे. स्लो होती आता मसाला मी. ठीक आहे, चला, मसाला बघू शकता. आता ह्या मसाल्याला आपल्या परत हे करायचं आहे बघा. वाव, मसाला खरोखर खूप छान भाजतोय बघा. पहिला पण आपण कांदा टमाटर भाजून घेतलेला आहे. आता हे तेलावर बघा मसाला चांगला भाजतोय, बघू शकता तुम्ही. एकदम मटणाच्या वर म्हणजे हे होणार आहे. चला, हे आपल्याला अजून स्लोवर भाजायचं आहे मावा मसाला. ठीक आहे, बघू शकता तुम्ही. मसाला एकदम छान भाजतोय एकदम, आणि स्लोवर भाजायचा. ठीक आहे, घाई नाही करायची करताना. चला, मसाला मस्त भाजतोय स्लोवर एकदम. मसाला चांगला तेल सोडायला लागले आता. तर ते आपल्या ह्याच्यामध्ये गरम पाणी मी इथं केलेलं आहे. हे मिक्सरचं भांड्यातलं पाणी राहिलेलं असतं ना, त्याच्यामधलंच हे पाणी मी काढलं आणि गरम करते आणि म्हणजे ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं एकदम. ठीक आहे, चला मसाला खूप छान भाजलाय, तेल सुटलेलं आहे. हे बघा, आता आपल्या ह्याच्यामध्ये जो सोया आहे ना ह्यात टाकायचा आहे. हे बघा, आता तरीसुद्धा तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपल्या ह्याच्यामध्ये गरम पाणी वाटायचं, गरम पाणी केलेलं आहे. ठीक आहे, तर ह्याला थोडंसं झाकून ठेवते मी. ठीक आहे, आणि मग नंतर खोलूया आपण. ठीक आहे, चला ह्याच्यामध्ये गरम पाणी झालेलं हे टाकूया. बघू शकता एकदम. अजून ह्यात गरम पाणी टाकते जरा थोडंसं, कारण आपण भाकरी संग चुरून खाणार आहे. चला, आता ह्याला आहे ना चांगली उकळान द्यायची आहे आणि उकळल्यानंतर आपल्याला ना चपात्या बनवायच्या. आता मी चपात्या तुम्हाला दाखवत नाही आता, ठीक आहे, तुम्हाला दाखवते पण चपात्या वाटल्या तर. आणि खूप छान भाजी झालेली आहे. आता ह्याला स्लोवर 10-15 मिनटं ठेवते एकदम. ठीक आहे, तो खूप छान बनते. एक मिनटं, चला आता आपल्या ह्याला थोडंसं हे बघू शकता तुम्ही, मस्तपैकी सोयाबीन होणार आहे. आता गावाला कसं चालतं माहिती आहे का भावानं बहिणीनं, मुंबईला चपात्या संग खात्यात, पण गावाला कसंच भाकरी संग मस्तपैकी चुरून पण खात्यात. इकडं गावाला आहे ना हे लागतं, भाकरी संग खात्यात. तर म्हणून मी जास्त पाताळ केले नाही, तुम्ही म्हणसाल एवढं पाताळ कसं काय केलं, तर गावाला कसं आहे भाकरी संग खात्यात, चपात्या संग खात्यात. तर आता पोरांना 2-3 चपात्या बनवायच्या, तर नंतर मला भाकऱ्या बनवायच्या ते एकदम. ठीक आहे, तर छान झालेलं आहे कालवण एकदम, बघू शकता एकदम. आता ह्याच्यामध्ये मला आहे ना मीठ कमी आहे जरा, तर मी मीठ टाकते थोडंसं, कारण की आपण पहिलं पण कमीच टाकलेलं आहे. कधी पण मीठ कमी टाकायचं आणि कमीच खायचं मीठ, जास्त मीठ खायची गरज नाही पडणार. तर मी टाकते मीठ, ठीक आहे. जेवढं मीठ कमी खायचं तेवढं तुमच्यासाठी चांगलं असतं एकदम. चला, आता हे आपलं झालेलं आहे भाजी. बघा, बघू शकता, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सोयाबीन खूप छान लागतो सगळ्यांना आणि ह्याच्यामध्ये खूप ताकद आहे. हा, चला, शिजलाय बघा आता चांगला मोजरच शिजलेला आहे. मी जरा एक बघितला पण मोजरच शिजलेला बघा. हा पोहते बघा, चांगला मऊ शिजलाय. ठीक आहे, तर चला आता आपल्याला हे गॅस बंद करायचं आहे. आता आपल्या चपात्या बनवायच्यात. चपात्या पीठ मळलेलं आहे आणि 2-3 भाकऱ्या करायच्यात. तर हे भाजी पण झाली बघा आपली. आता आता चपात्या करून घेते, 2-3 चपात्या करून घेते, पोरांना शाळेत जायचे पोरांना. तर आपल्या भाकऱ्या झाली मग, आपल्या दोघीसाठी भाकरी केली. आणि आता मस्तपैकी एकदम तुम्हाला हा म्हणजे बघायला गेलं ना खूप काय बोलायचं आहे, पण पण हे माझं कुकिंगचं चॅनल पडतं आणि मला असं वाटतं कधी करता करता असं मला वाटतं की मी लाईव्हच आहे, मग मी जास्त पण बोलते, पण नंतर नंतर लक्षात येतं की नाही, मी ब्लॉग म्हणजे कुकिंगचा व्हिडिओ दाखवायचा आहे एकदम मला, मग मी काय बोलत नाही, काहीच नाही. ठीक आहे, चला अजून काय विशेष असेल तर नक्की कमेंटमध्ये लिहा आणि असंच तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करत जावा, लाईक करत जावा आणि छान छान कमेंटला मी तुम्हाला शुक्रिया मानते. खूप छान लोकांच्या कमेंट आहेत. असा तुमचा सपोर्ट राहून द्या माझ्याकडे, माझ्यावर आणि मनापासून तुम्हाला मी कोटी कोटी धन्यवाद बोलते. लव you सगळ्यांना, बाय. पुन्हा भेटूया नवीन ह्याच्यामध्ये. ठीक आहे, चला बाय.